youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पत्नीने सोळा वर्षाच्या मुलाशी दोन मित्रांच्या मदतीने पत्नीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. विमानतळ सर्व्हिस रोडवरून वहाळ गाव इकडे येणाऱ्या खाडीवरील पुलावर अनोळखी इसमाचा मृतदेह पोलिसांना आढळला होता. त्यानुसार उलवा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून ओळख पटवण्यासाठी चौकशी सुरू केली होती. त्या दरम्यान रेश्मा सचिन मोरे आणि तिचा मुलगा हे तिचा पती सचिन मोरे हा कालपासून मिसिंग असल्याबाबतची तक्रार देण्यास पोलीस ठाण्यास आले होते. त्यावेळी तिला अनोळखी मयत इसमाचे फोटो दाखवल्याने तिने ते फोटो पाहून तो तिचा पती सचिन मोरे असल्याचे ओळखले. या महिलेकडे पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांनी सविस्तर चौकशी केली असता ती असमाधानकारक आणि संदिग्ध उत्तर देत असल्याने तिच्यावर संशय आला. त्यामुळे तिच्या मोबाईलचे सीडीआर, त्याच्या राहत्या घरचे बिल्डिंगचे सीसीटीव्ही फुटेज तसेच मृतदेहाच्या शवविच्छेदन अहवाल याच्यावरून मृत इसमाचा नाक आणि तोंड दाबून खून झाल्याबाबत खात्री झाल्याने खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला.
तेवीस तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ऍक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मैताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला, तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता पाच तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior P I Rajane Ulwe police station हे करत आहे. यामध्ये या घटनेच्या वेळी मुलगा पण सोबत हजर होता, त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे, परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेला आहे. त्यांची आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं, सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती, पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता. त्या कारणास्तव मारल्याचं सध्या ते सांगत आहेत. अधिक तपास चालू आहे. ते निश्चित सांगता येणार नाही, परंतु यातला जो रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि त्याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं. तो ऑलरेडी सस्पेंडेड होता. आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्रव्यवहार करणार आहोत. आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती. त्यांना पाच तारखेपर्यंत पाच मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.